Ganpati Bappa.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
लिओ ये.
How, how was it?
It was so cool. I like this tea because Oh yeah, it is hot.
It is it is hot.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
पण मी जवळ आहे ना जरा.
मग
कोबरा आहे ती, कोबरा.
स्किन माझी.
आता बघ.
हो.
हा, तू टाकलं जाऊ का?
लिओ ये.
तर गाईज आता वाजलेले आहेत चार वाजून वीस मिनटं सकाळचे. आज शेवटचा दिवस आहे म्हणून आम्ही जागवायला घेतला आहे. मामी आहे, मावशी आहे, मामा आहे, बुट्टा नेहा आणि अयो मामू आणि लिओ पण आहे. आता भरपूर गेम खेळून झाला, तुम्ही बघितलंच असेल. आणि आता आम्ही आणली कोशिंबीर खेळणार आहेत. साऊंड खूप यायचा मोबाईल. हे थांब दोन मिनिटं थांब, टाइम प्लीज थांब. आउट आउट आउट, मामी गेली. <laughs> या इथं झोपले. तर काही आता पाच वाजून गेलेत. ही आपले Bappa आणि ही आपली लिओ आणि ही बुट्टा मावशी निया. सगळं आमचं खेळून झालाय. आता प्लॅन आहे की मॅगी बनवायला. आज झोपायचंच नाही ना मामी. मावशीने असं चूल पेटवले आणि ती तिकडे ब्रश करते.
का नाही का?
आता आमचा प्लॅन आहे मॅगी बनवायचा, तर आपण आता मॅगी बनवूया. तर गाईज आता माझी आंघोळ झालेली आहे, सहा वाजत येतात, सहा वाजता आता. आता आमचा प्लॅन आहे मॅगी बनवायला. याने आंघोळ नाही केली ना.
इथे नाही झोपले, जाऊ दे तो नाही दाखवत. तर तर मी चाय बनवला आहे. याला भरोसा नाही की चांगला वाटतो का नाही, तो मग चहा बनवला मस्त. मी कांदा बिंदा कापून झालाय. So suck it, sorry, take take a sip of my tea. How how was it?
It was so cool. I like this tea because oh yeah, it is hot because it is very delicious.
It is sorry, it is hot.
I appreciate about you that you yeah, I appreciate about you you make this type of tea.
It will interesting, you know that. Yeah
I like it.
yeah. जांभड जमना A A वक्का वक्का A A Africa या माता.
Thank you. Thank you. Waka waka ya waka.
अरे याला एवढं ऍक्टिंग करत होतो खरं. पाऊस आलाय नाही रे, फॅनचा आवाज आहे. शुभ सकाळ मित्रांनो. जर तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर नक्की मला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर आम्ही मस्त मॅगी खाली आता. हार्दिकसाठी खूप तिखट झालेली आहे. आणि आजी पण उठले, ती सध्या दिवाबत्ती करते. आई शुभ सकाळ. सकाळी सकाळी पूर्ण अंगण मस्त सुन्ना सुन्ना आहे. मी आणि वर्षा, सॉरी मी आणि मामू आता चाललोय मावशीकडे. ती मावशी कपडे धुवायला गेले तल्यावर, जिथे बाप्पाचा विसर्जन होतो. आता तिथे जाऊ जरा हे कपडे द्यायचे आणि असाच टाइमपास. आता घरी काय कामं नाही आम्हाला, म्हणून आम्ही असंच फेरी मारून येऊ. तर इथे आपल्या बाप्पाचं विसर्जन होतो ह्या तळ्यात. मावशी सध्या कपडे आणि मस्त क्लिअर वॉटर आहे. आता आम्ही जरा काकड्यांच्या इथे जाऊन येतो. इथे काकडे काकड्यांचा बाग असतो पूर्ण. यावर्षी बाबांनी त्यांनी लावली, पण बाकीचे असतात दरवर्षी सारखे. तर आता तिथे फेरी मारतो आम्ही. तर तुम्ही बघू शकता काकड्यांची बाग बोलू शकतो ना आपण. हे अजून छोटे आहेत, अजून काय पिक पिकले काय वाढ काय बोलायचं, पिकायला काय वाढायला अजून वाढले नाही, छोटेसे आहेत. साप असू शकतात. बघू शकता किती मस्त आहे. इथे पूर्ण असे आहेत काकड्यांचेच बागेत सगळे. तर आता घरी जाऊ आपण मस्त.
तर काय आता वाजलेले आहेत एक आणि आईने मोदकाची सुरुवात केलेली आहे प्रसादासाठी. आणि मामी इथे आतमधला सार काय बोलते त्याला?
मामीने मम्मीने केलंय, मामीचा नाव.
सारण बनवले मम्मीने आणि मामीने का मा- हे मामीने केलं ना, हा.
हा, मामी स्वयंपाक मामी स्वयंपाक करते.
मामी स्वयंपाक करते.
आ
वांगा बटाटा भाजी मस्त आणि राष्ट्रीय भाजी महाराष्ट्रीयन वांगा बटाटा.
राष्ट्रीय भाजी.
आणि रडका आपला गोटू इथे बसलाय, नुसता रडतो.
नुसता रडतोय.
आणि आपले भाईजान बसले चिल मध्ये आणि आपलं लिओ पण मस्त चिल मध्ये.
थंडी घालायला.
लिओ पण काय आपल्या सोबत खेळत होता. चला उकडीचे मोदक करायला सुरुवात झ- झालेली आहे. सायलो काल मी पुरणपोळी बनवली, आज मी पण मोदक बनवतो. प्लीज. हम्म बघ
शीतल येतात का नाही मोदक?
<laughs> हगदी हवे.
बरं दाखव.
या प्रकारे माझा पहिला मोदक रेडी झालेला आहे. ऍटलिस्ट फाटला तर नाही यांच्यासारखा. बघू शकता. इथे नाव लिहून ठेवून मला खायला. तुम्ही काय पोरच लाजायला.
माथेरानवाल्या देखला तर ब्लॉग.
मामाचं कुठे आहे? हे बघा मामाचा the art artist. बघ मामा आहे ना. हा रथ सजवीला रथ सजवीला आंबे तुझे फेक ना तसंच काय घाबरतो मी, तसंच फेकत होतो घंटा.
अरे नाही ना, ते पेटत नाही ना उदबत्ती.
ओय
आता इथं नाही डोळ्यात पाणी दे बा.
नको ना लडू, Bappa येतील ना. चप्पल काढ, चप्पल काढ. गणपती Bappa लडू. व्हिडिओ चालू आहे हा. जय श्रीराम. आता सर्व गणपती इथे आणतील मंडपात, अनेक इथे आरती होईल. मग तिथून डायरेक्ट तल्यावर, मग तिथे काय आरती होईल, मग डायरेक्ट बाप्पाचं विसर्जन. जय श्रीराम. आणि बघा ओलमलवाल्यांचे ट्रॉफ्या, क्रेडिट हार्दिक पांड्या.
मी बाजू हाय.
लुडू हाय हाय. घाबरली घाबरली. काय आता सर्व गणपती जमलेले आहेत. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ गणपती. आता इथे आरती होईल, मग डायरेक्ट तल्यावर विसर्जन. मोरया मोरया.
घ्या घ्या कोणाची राहिले घ्या.
अगले बरस आना है आना ही होगा. Ton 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 ton. हातात नाही. हे इकडे बघा दोन मिनिटं. ओके चला ना. दोन तीन चार.
सर्वांगी सुंदर शेंदुराची कंठी घटना मुक्ता फळांची. गणपती Bappa मोरया,
पुढच्या वर्षी गणपती गेले चैन पडेना.
लवकर या, आम्हाला मोरया.
गणपती Bappa
सदा सर्वदा योग तुझा घडावा.
बोल ना. हा ये ना. हो खपलं ना. गणपती Bappa
मोरया, गणपती Bappa.
ऐक ना, मध्ये उभी पण घे दोन सेकंड साठी फक्त. असं घे मोबाईल, असं पकड. हा रील साठी.
दादू मातीकड पाय लागल रे.
तर गाईज हा तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हा ब्लॉग बघण्यासाठी मनापासून thank you. तर आता मी ब्लॉग एडिट करतोय. अं, खूप काय माहीत हा खूप मोठा ब्लॉग म्हणजे सोळा मिनिटाचा ब्लॉग आहे आणि खूप वेळ लागला मला एडिट करायला. मी आठ वाजेपासून बसलो आहे. काही प्लॅन होते शापूरमध्ये फिरायचे, बाप्पाचं दर्शन घ्यायला, ते पण कॅन्सल केले, पाऊस होता, पण जाऊ दे. तर आता ब्लॉग एंड करू इथे. सपोर्ट करा, असं सपोर्ट करत राहा. मराठी माणसाला सॉरी मराठी माणसांना वरती पोचवा, वरती पोचवा म्हणजे टॉप लेवलला. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thanks for watching, bye.